देवेंद्र, विपक्ष ने बोला कि पूरा अधिवेशन सिर्फ कब्र से लेकर कामरा तक ही रह गया और जानबूझ के डाइवर्ट करने के लिए इस तरीके के मुद्दे लाए गए सरकार की तरफ से.
देखिए, रोज 6 घंटा काम करना चाहिए, रोज 9 घंटा काम किया. इतनी सारी चर्चाएं की, किसानों पर चर्चा हुई, कामगारों पर चर्चा हुई, माथाड़ी का बिल हुआ, बजट पर चर्चा हुई. अब उनके दिमाग में कब्र और काबरा ही होगा, कामरा ही होगा, तो हम क्या कर सकते हैं? उनके दिमाग में उतना ही जाता है, उनको उतना ही दिखता है. हमारे लिए तो कब्र और कामरा से ज्यादा 13 करोड़ महाराष्ट्र के लोग ये महत्व के, इसलिए उनके हित के निर्णय हमने लिए.
लक्षवेधी संदर्भात अनेकांनी चिंता व्यक्त केली की संख्या आहे लक्षवेधींची वाढतीये, तर पुढच्या ज्या गटनेत्यांची बैठक असेल किंवा पीएसीची बैठक असेल, त्या याच्यावर चर्चा करून काही कमी
याच्यामध्ये लक्षवेधी वाढल्या तरी हरकत नाही आहे. फक्त आम्ही अध्यक्षाला ही विनंती केली आणि पुन्हा एकदा करणार आहोत, अध्यक्ष आणि सभापतींना, की निकषात बसणाऱ्याच लक्षवेधी चर्चेला आल्या पाहिजे, निकषाच्या बाहेरच्या येऊ नयेत.
भास्कर या संदर्भात रेकॉर्डवर आरोप केला की अशा पद्धतीने ज्या लक्षवेधी जात आहेत त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या गोष्टी होत्या, असं रेकॉर्डवर देखील ते आज बोलले. त्याबद्दल नेमकं?
नाही, मला असं वाटतं की बिना पुराव्याचं असं बोलणं योग्य नाही आहे. पण हे देखील खरं आहे की याच्यामध्ये जर आपल्याला कुठलंही उलटसुलट काम होऊ नये असं वाटत असेल तर निकषातल्याच लक्षवेधी जर घेतल्या, आमदार जाऊन खूप आग्रह करतात आमची घ्या आमची घ्या, अध्यक्षांचा नाईलाज होतो, त्यांना घ्याव्या लागतात. पण एकदा सगळ्यांनी मिळून जर ठरवलं की निकषाच्या बाहेर फार जायचं नाही, तर मला असं वाटतं की कुठली गडबड मग त्यात होऊ शकत नाही.
तीनच घ्याव्यात असं आहे का? जयंत पाटलांनी कुठे दाखवलं पुस्तक, तर नियमात किती आहेत आणि समजा 500 लावल्या तर तुम्ही फक्त लक्षवेधीवर दिवसभर चर्चा करणार का आणि कायद्यावर 2च मिनिटं करणार का?
असं नाही आहे. लक्षवेधीवर ज्या चर्चा झाल्या त्या ऍडिशनल टाइम मध्ये झालेल्या आहेत. तुम्ही जर हा मॅक्सिमम
सकाळी 18, दुपारी 30 या संख्येने ठेवलं.
नाही नाही नाही, असं नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर मॅक्सिमम या ऍडिशनल ज्या सकाळी विशेष सत्र आहे त्या सत्रात ठेवल्या, दुपारी पण ज्या केल्या त्याच्यामध्ये वेळेची मर्यादा पाळत एक किंवा दोन प्रश्न. आता काय नवीन सदस्य आहेत, पहिलं अधिवेशन आहे, सदस्यांची अपेक्षा असते की आमच्या मतदारसंघात काही ना काही आम्हाला मांडता आलं पाहिजे, त्याकरता त्यांनी अकोमोडेट केलं. पण याचा अर्थ कायद्यांची चर्चा थोडी कर्टेल केली. सगळे कायदे चर्चेने पास झाले, बिना चर्चेचा कुठला कायदा आला सांगा.